गांधीबागेत महात्मा गांधींच्या स्मारकासमोर अकोला जिल्हा सर्वोदय मंडळाने मेणबत्त्या पेटवून सर्वोदय मंडळाच्या सत्याग्रहाला केले समर्थन. केंद्र सरकारने साबरमती आश्रम तसेच गुजरात विद्यापीठ व राजघाट वाराणसी येथील आश्रम ताब्यात घेऊन त्याचे रूपांतर पर्यटन स्थळात केले आहे. आचार्य विनोबांनी रितसर विकत घेतलेली राजघाटाची 13 एकर जागा जबरीने ताब्यात घेऊन तेथील 15 इमारती बुलडोझरने उद्ध्वस्त करून टाकल्या आहेत. या घटनेस एक वर्ष पूर्ण झाले आहेत. गेल्या वर्षभरात अनेक चर्चा, निवेदने, आंदोलने करण्यात आली. त्यातून फारसे काही निष्पन्न निघाले नाही. परंतु न्यायालयीन लढ्यासोबतच आंदोलनाचा रेटा असल्याशिवाय सरकारकडून जागा परत मिळणार नाही. त्या दृष्टीने आचार्य विनोबांच्या जयंतीपासून म्हणजे 11 सप्टेंबर 2024 पासून 19 डिसेंबर 2024 पर्यंत 100 दिवसाचा सत्याग्रह सर्वोदय मंडळाच्या वतीने वाराणसी येथे सुरू केला आहे. त्याला समर्थन देण्यासाठी व केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी अकोला जिल्हा सर्वोदय मंडळाने दिनांक 28 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी अकोला मार्फत पंतप्रधान व मुख्यमंत्री उत्तर प्रदेश सरकार यांना निवेदन पाठविण्यात आले व सायंकाळी 6 वाजता गांधीबागेत महात्मा गांधी यांच्या स्मारकासमोर मेणबत्त्या पेटवून वाराणसी येथील सत्याग्रहास समर्थन दिले.
सर्व सेवा संघ बनारस की इमारत वहाँ की शासन द्वारा उद्ध्वस्त की गई. इस घटना का अकोला जिला सर्वोदय मंडल निंदा करते हैं, उसका निषेध करते हैं. निषेध करते हुए आज अकोला जिला सर्वोदय मंडल की ओर से जिलाधिकारी महोदय को एक ज्ञापन दिया गया है और हमारी मांग है, जो भी गांधी जी की विरासत हो, वो अपने देश की विरासत है, उसे और बढ़ाने के लिए शासन ने प्रयास करना चाहिए. प्रयास करने के बजाय उद्ध्वस्तीकरण हो रहा है, इसका निषेध करते हुए हम मांग करते हैं कि जो पुरान वास्तु थी, उसको और पुनर्निर्माण किया जाए और जिन्होंने ये कार्रवाई की उन पर कड़क से कड़क कार्रवाई किया जाए. इसलिए आज ये अकोला जिला सर्वोदय मंडल द्वारा निवेदन दिया गया है. राजघाट.